हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. काल रुपालीताई एक प्रश्न विचारलेला आहे, फायनान्सबद्दलच आहे तो, त्यामुळे तो मी आज घेतलेला आहे. त्या म्हणतात सध्या त्या आणि त्यांचे मिस्टर दोघेच राहतात, त्यांच्याबरोबर त्यांचं पाच वर्षाचं मूल आहे आणि त्यांचं सध्याचं इन्कम आहे पंचवीस हजार. तर घरदार, संसार, आले गेले, बचत आणि इन्व्हेस्टमेंट या सगळ्यात इतक्या बग बजेटमध्ये कसे प्लॅनिंग होईल हे मला तुमच्याकडून ऐकायचे आहे. अगदी क्लिअर कट माहिती द्यावी. साईड वाईज इन्कम सोर्स सध्या नाही हेही त्यात धरून चाला. कुठला खर्च कितीमध्ये भागवायचा, घर भाड्याचे आहे. मला आशा आहे की तुम्ही या विषयावर व्हिडिओ बनवाल. नक्की ताई, मी व्हिडिओ बनवते सगळ्यांचे मदतीसाठी म्हणून. सगळ्यांचं चांगलं व्हावं, जे काही माझे दिवस आहेत ते बाकी लोकांना उपयोगी व्हावे म्हणून मी व्हिडिओ बनवते. त्यामुळे मी तुमचे प्रश्नांना सुद्धा शक्य एवढे लवकर उत्तर देत असते. आता तुम्ही म्हणता तुमचं इन्कम पंचवीस हजार आहे, मग आपण काय करायचं? मंथली मॅनेजमेंटसाठी आपलं बजेट बनवायचं. आता हे पंचवीस हजार आपण कसे खर्च करायचे? फिफ्टी थर्टी ट्वेंटी, हे बघा, हवं ते लिहून घ्या. फिफ्टी थर्टी ट्वेंटी, शंभरचे कसे भाग करायचे? पन्नास, तीस आणि वीस. आता हे पन्नास टक्केत आपलं काय खर्च करायचं सगळं? तुमचं घर भाडं आलं, तुमचं ग्रोसरी आलं, ते तुम्हाला डे टू डे लाईफसाठी काही लागते तर सगळं ते साडेबारा हजारात भागवायचं. म्हणजे डेली नेसेसिटीज, ग्रोसरी आलं, दूध आलं, पन्नास टक्केपेक्षा जास्त आपले इन्कमचं घर खर्चासाठी जाता कामा नये. त्यामुळे तुम्हाला हे पन्नास टक्के भागवायचं आहे आणि साडेबारा हजारात व्यवस्थित भागते.
आणि पुढचं पन्नास टक्केचे किती झाले? पंचवीस हजाराचे पन्नास टक्के म्हणजे साडेबारा हजार झाले, बारा हजार पाचशे रुपये. हे नीड्ससाठी, हे पन्नास टक्के सांगितलं ना नीड्स. पुढचं वॉन्ट्स, वॉन्ट्ससाठी तीस टक्के. वॉन्ट्समध्ये काय येते? तुम्हाला कधीतरी हॉटेलला जाऊया वाटते, कधीतरी सिनेमा बघूया वाटते, कधी चांगले कपडे चांगले कपडे घेऊया वाटते, ह्याच्यासाठी हे तीस टक्के. हे बघा महिन्याचा खर्चात आला, हे तुम्ही एवढे खर्च केले नाहीत ते हेतले सुद्धा बाजूला पडतील. दर महिन्याला वॉन्ट्ससाठी आपण सगळे काही तीस टक्के खर्च करतो असं नाहीये, त्यामुळे वॉन्ट्ससाठी तीस टक्के. पंचवीस हजाराचे तीस टक्के म्हणजे किती झाले? सात हजार पाचशे रुपये. हे तुम्ही हॉटेलिंग करू शकता, सिनेमाला जाऊ शकता, गुड क्लोथ्स घालू शकता, इकडे तिकडे कुठे फिरायला जायचं असलं म्हणजे रिक्रिएशन थोडक्यात, हे सगळ्याला तुम्ही खर्च करता म्हणजे वॉन्ट्स. पहिला नीड्स, नीड्स म्हणजे पाहिजेच, तेवढं नसलं की आपण जगू शकणार. इथे वॉन्ट्स, आपले नीड्स पूर्ण झाल्यावर आपले वॉन्ट्स येतात, त्या वॉन्ट्ससाठी हे तीस टक्के. पंचवीस हजाराचे तीस टक्के म्हणजे सात हजार पाचशे रुपये झाले. आता उरलेले वीस टक्के इन्व्हेस्टमेंटसाठी, हे बघा पंचवीस हजारातले पन्नास टक्के गेले नीड्स, तीस टक्के गेले वॉन्ट्स आणि उरले वीस टक्के ते तुमचं इन्व्हेस्टमेंट पाहिजे. आता वीस टक्के, पंचवीस हजाराचे वीस टक्के किती होतात? पाच हजार होतात. ते तू मस्ट काय करायचं आहे ताई मी सांगते. हेल्थ इन्शुरन्स भरायचा आहे. हेल्थ इन्शुरन्सचा काही फार मोठा हप्ता नसतो आणि एक तरी टर्म इन्शुरन्स मिळवते व्यक्तीनं आपल्या नावावर घ्यायला पाहिजे, म्हणजे त्याचं कधी काही कमी जास्त झालं तरी बाकीच्यांना प्रॉब्लेम येणार नाही. त्याचाही हप्ता कमी असतो, तो तुम्ही वार्षिक हप्ता घेतला ते महिन्याचे हप्त्यातनं बाजूला, महिन्याचे पैसे बाजूला ठेवायला लागणार. कसंही तुम्ही हाफ इयरली घेऊ शकता, क्वार्टरली, मंथली, कसंही तुम्ही हप्ता घेऊ शकता, पण हे दोन मस्ट आहे. त्याच्याशिवाय तुम्हाला म्युच्युअल फंड कशात इन्व्हेस्टमेंट करायचं करू शकता का, म्हणजे पाच हजार काही हेल्थ इन्शुरन्स आणि टर्म इन्शुरन्सला महिन्याला पाच हजार जात नाहीत. त्यामुळे हे तरी तुम्हाला उरलेला पैसा तुमचे आवडीप्रमाणे तुम्हाला शेअर्सचं ज्ञान नक्की जास्त असलं तर तेच गुंतवू शकता, पण तुम्ही स्वतः आधी ते इन्व्हेस्टमेंटचं थोडंसं ज्ञान करून घ्या. का म्हणजे आपले पैसेचं ग्रोथ व्हायला पाहिजे, ते कुठेही वाया जाता कामा नये. ह्याच्यासाठी उरलेले वीस टक्के म्हणजे पाच हजार, पंचवीस हजार पगार आहे म्हणजे पाच हजार तुम्ही इन्व्हेस्टमेंटसाठी करायचे. ते इन्व्हेस्टमेंटमध्ये मस्ट आहे एक हेल्थ इन्शुरन्स. का म्हणजे हल्ली कुठलेही नवीन आजार आले की आपलं सगळं बँक बॅलन्स रिकामं होते, त्यामुळे हेल्थ इन्शुरन्स आणि टर्म इन्शुरन्स एकच घ्यायचं. टर्म इन्शुरन्स जास्त नाही घ्यायचे, ते फायदा नाही. कंपनीचा फायदा फक्त माणूस गेला तरच बाकीच्यांचा फायदा नाही, ते काही नाही आहे. त्यामुळे एकच टर्म इन्शुरन्स घ्यायचं, एक हेल्थ इन्शुरन्स घ्यायचं आणि बाकी तुम्हाला जे ज्ञान आहे तर काही असेल, म्युच्युअल फंड असेल, शेअर असेल, काही तेच गुंतवायचे. बघा काही अवघड आहे का? पंचवीस हजार पगारात पन्नास तीस वीस, परत सांगते, तुमचे पंचवीस हजार इन्कम आहे, त्यातले साडेबारा हजार हे नीडसाठी म्हणजे रोजचे घर खर्चासाठी, सगळं घर खर्च तेत आला तुमचा. आणि वॉन्ट्ससाठी तीस टक्के म्हणजे हॉटेल असेल, सिनेमा असेल, चांगले कपडे असतील, कुठे जाणं येणं असेल, हे महिन्याचा. त्यामुळे हे साडेसात हजार खर्च झाले नाही ते तुम्ही ते अलीकडे पलीकडे कुठेही ट्रान्सफर करू शकता. आणि इन्व्हेस्टमेंटसाठी वीस टक्के मस्ट आहे तर. त्यामुळे हे बघा किती सोपं आहे, काही अवघड नाही आहे. आणि त्याच्या पलीकडे जाऊन मी सांगू का, तुम्हाला पंचवीस हजार कमी वाटत असेल आणि असेल मी काही नाही म्हणत नाही आहे, तर मग आपण काहीतरी पॅसिव्ह इन्कमसाठी किंवा साईड इन्कमसाठी काहीतरी करायला पाहिजे. तुम्ही घरात असाल तर तुम्ही घरात ट्युशन्स घेऊ शकता मुलांचं, कोणाचे डबे करून देऊ शकता. भरपूर असं मिळवायची हल्ली संधी आहे. परवा माझा एक विद्यार्थी आला होता, त्यानं त्याचे पॅसिव्ह इन्कम किती तो मिळवतो ह्याची लिस्ट दिलेली आहे मला. मी त्याच्यावर पण एक व्हिडिओ करणार. मी त्याला म्हणत होते तूच बैस, मी तुझं तू स्वतः सांग, पण तो काही कॅमेऱ्यासमोर बोलायचं नाहीये त्याला. त्यामुळे तो म्हणाला नाही तुम्ही व्हिडिओ करा, हरकत नाही माझ्याबद्दल म्हणाला, पण मी काही बसून बोलणार नाही. त्यामुळे इन्कम सोर्सेस आपण वाढवणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्हाला जे सोयीचं आहे तसे तुम्ही इन्कम सोर्स वाढवू शकता. तुमचे तिथे कशाचा नीड्स आहेत, कशाला जास्त तिथे मागणी आहे, काही ब्युटी पार्लरचा कोर्स केला असाल तर तो करू शकता, कपडे शिवू शकता, डबे करून देऊ शकता. आणि काम कुठलंही कमी दर्जेचं नाही आहे. आपण कष्ट करून मिळवतो, मानाचं आहे तर कधी आपण काही चोरी करत नाही, कोणालाही फसवत नाही. त्यामुळे काम करून मिळवायला काही आपण संकोच करायचं कारण नाही. त्यामुळे पंचवीस हजारात घरदार चालवायचं कसं दाखवून दिलं का नाही, असं ह्याचे प्रमाणे फॉलो करा तुम्ही, काही अवघड जाणार नाही. आणि तुम्हाला तुमचे खर्च वाढवायचे असले तर तुम्ही आणि इन्कम सोर्सेस पण वाढवा, म्हणजे भरपूर खर्च करता येतो. आणि सांगू का ताई मी तुम्हाला, आपण का नाही हल्ली पैसा मिळवणं अवघड नाही आहे. ऑनलाईन पण मिळवू शकता तुम्ही, ऑफलाईन योग्य मार्गे, आणि फक्त मेहनत करावी लागते. नुसतं मला काही करायचं नाही, नुसतं पैसे मिळू देत म्हटलं की येत नाही. त्याच्यासाठी वेळ घालावा लागतो, जरा अभ्यास करावा लागतो, मेहनत करावी लागतीये. एवढं केलं का नाही पैसे मिळवणं बिलकुल अवघड नाहीये. आणि आपल्याकडे पैसा भरपूर असला का नाही सगळे लोक मान देतात आपल्याला. आपल्यालाही भरपूर, हे बघा, खर्चालाही हायगाई करायची नाही, पैसे मिळवायलाही हायगाई करायची नाही. भरपूर पैसे मिळवायचे आणि भरपूर पैसे खर्च करायचे. आपण सगळे खर्च करतो म्हणून तरी आपली इकॉनॉमी चालते का नाही व्यवस्थित. अच्छा, हा व्हिडिओ मात्र बघितल्यावर लगेच मला तुम्ही कॉमेंट करून सांगा तुम्हाला कसं वाटलं म्हणून. अच्छा, have a good day.